नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुम्हाला दाखवतो मी गावरान शेपूची भाजी कशी बनवायची. हे पहा, ही शेपूची भाजी आहे. आता हे शेपूची भाजी तुम्हाला मी मुगाच्या डाळीत कशी बनवायची ते सांगतो. न भिजू घालता मुगाची डाळ भिजू घातली तरी चालते, पण आता मी सध्या भिजवलेली नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही, तर साहित्य पाहून घ्या तुम्ही. ते लागणार आहे, मी एक पाव शेपूची भाजी घेतली, आपली हे मुंगाची डाळ अर्धी वाटी घेतली, लसण, हे मिरची, हिरवी मिरची लागेल आपल्याला, जिरं थोडंसं, हळद थोडीशी आणि हे मीठ आपलं थोडंसं, आणि हे आपला कापलेला कांदा थोडासाच लागते, नाही टाकलं तरी चालते. तर सर्वात आधी मी काय करतो, हे जे आपली शेपूची भाजी आहे, ही शेपूची भाजी मी तुम्हाला खुडून दाखवतो कशी खुडायची. जास्त एकदम असे पत्ते पत्ते नाही घ्यायचे, थोडेसे कशा डांगा पण घ्यायचे. अशी डांगा आहे ना, अशी कवडी कवडी डांग घ्यायची, त्यांना काय होते आपली भाजी एकदम चवदार लागते, मस्त लागते. नक्की ट्राय करून पहा तुम्ही, शेपूची भाजी मस्त भाजी होते, खायला पण चवदार लागते. आधी खात नसाल तरी पण मस्त लागते. आपली शेपूची भाजी निवडेपर्यंत या गंजात पाणी ठेवून देऊ, कारण की आपल्याला मुंगाची डाळ जी आहे ना, तर मुंगाची डाळ आपल्याला गरम पाण्यात नाही भिजू टाका लागेल, जेणेकरून ती अशी भिजली पाहिजे आणि त्याचे फोत्र निघाले पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही याच्यात थोडंसं पाणी घेतलं, थोडंसं म्हणजे आपलं जेवढी डाळ घेतली ना याच्यात डबल न पाणी घ्यायचं. तर या पाण्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कसं हे डाळ ज्या वेळेस भिजते, आपल्या मुंगाची डाळ जे भिजते ती मिठा मीठ बरोबर त्याला लागून जाते. आणि थोडंसं त्याच्यात हळद हळद टाकून घ्यायची. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की ही मुंगाची डाळ टाकून द्यायची. तर आता मी हे दोन पाण्यानं मुंगाची डाळ धुवून घेतो, अशी दोन पाण्यानं धुवून घेतो आता हे चकचक. कारण मुंगाची डाळ कसं, मुंगाची डाळ हे फुगते पाण्यात टाकल्याच्या नंतर, मग हे लय मोठी होते, त्याच्यासाठी डाळ कमी वापरली तर चालते. चकचक धुवून घेतो. आपली मुंगाची डाळ मस्त मी दोन पाण्यानं धुतली आणि आता या पाण्याला पण उकळी आली. आपण जे पाणी ठेवलं होतं ना मुंगाच्या डाळीसाठी, त्याला उकळी आल्याच्या नंतरच टाकायची डाळ, ते पटकन अशी भिजल्या जाते मग ते. आता आपल्याला असं दोन तीन मिनिटं याला शिजू द्या लागेल. आपली डाळ जी आहे ना ती याला शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपली जी शेपूची भाजी आहे या शेपूच्या भाजीला आपण काय करू, पाण्यात नाही ठेवून देऊ. शेपूची भाजी जी आहे आता हे अशी बारीक बारीक करायची, अशी चाकून बारीक बारीक करून घ्यायची, जास्त बारीक पण नाही करायची आपल्याला, थोडीशी जाडसर ठेवायची आहे अशी. आम्ही कशा अशा थोड्या थोड्या अशा कवळ्या कवळ्या अशा दांड्या ठेवलेल्या आहेत. त्या दांड्यानं काय होते, एकदम चवदार भाजी लागते आपली. असा पावसाळ्याच्या टायमात मस्त हिरव्या भाज्या पाले येतात, मस्त नेहमी करून खात जा.
आपल्या जे आपल्या शरीराच्या हड्ड्या असतात ते पण यानं मजबूत राहतात. हाड म्हण हड्ड्या म्हणजे हाड बरं आपल्या शरीरातल्या, आमची भाषा थोडीशी वेगळी आहे विदर्भातली. यानं रक्त पण शुद्ध होते. आपले जे भाजीपाला राहते ना, गावरान भाजीपाला, त्यानं मस्त शरीर पण चांगलं राहते. अशी बारीक बारीक करून घेतली मी. आपल्या डाळ जे डाळ टाकली होती आता दोन मिनिटं झाले, पावर कमी करून घेतो, म्हणजे जास्त शिजली नाही पाहिजे. आणि ही आपली शेपूची भाजी जी आहे ते असा खोल काहीतरी भांड घ्यायचं, नाही तर असा मोठा कोपर घ्यायचा, जेणेकरून हे आपले पाणी टाकता वेळेस असं मुरलं पाहिजे, त्यातनी असं मुरलं पाहिजे. म्हणजे कसं या शेपूले माती लागलेली असते, पाण्यात जेवढी भिजत ठेवली पाच एक मिनिटं तर याची माती जी असते सर्व निघून जाते, पाण्यात मुरून जाते. अशी भिजली पाहिजे. काही मिनिटं याच्यातनी पाण्यात ठेवून देऊ, तोपर्यंत साहित्य आपण तयार करून देऊ. आपल्याला जे लसण आहे आपला लसण गिसण काढून घेऊ, फोत्र गित्र काढून घेऊ, हिरव्या मिरच्या कापून घेऊ. म्हणजे कसं डाळ पण एका इकडे शिजून जाते थोडीशी अदर कच्ची, आणि आपलं हे जे शेपूची भाजी आहे ते पण त्यातली जे माती गिती असली ते मुरून जाते. तर त्यासाठी आता मी लसणाच्या पाकळ्या काढून घेतो. आपल्या लसणाच्या पाकळ्या काढून झाल्या. आता काय करू आपण, हिरव्या मिरच्या जे आहेत हे बारीक बारीक करून घेऊ चाकूच्या साहित्यानं. तुम्ही जास्त बारीक पण करू शकता, थोडेसे तुम्हाला जाड जर ठेवायचे असला तर जाडही ठेवू शकता. असे मी छोटे छोटे काप करून घेतले हिरव्या मिरच्या, सात आठ घेतल्या मिरच्या. तुम्हाला समजा कमी जास्त तिखट करायचं असलं तर तुम्ही करू शकता. आता हिरव्या मिरच्या पण आपल्या कापून झाल्या. आता हे ठेवू बाजूला काढून. आपली डाळ जी होती आपली डाळ पण आता मस्त शिजली, म्हणजे अदर कच्ची शिजल्या गेली. तर आता हे काढून घेतो मी. गेली फोत्र एकदम असे वेगवेगळे झाले. आता काय करायचं, याचं हे गरम पाणी जे आहे हे टाकून द्यायचं. आपल्या मुंगाच्या डाळीतलं जे गरम पाणी होतं ते मी टाकून दिलं आणि हे थंड पाणी घेतलं मी, म्हणजे आपली डाळ कशी थंडी झाली पाहिजे त्याच्यासाठी. आणि हाताने अशी चोळून घ्यायची, म्हणजे सर्व फोत्र निघून जातात अशी. पण सध्या हे गरम आहे, आणखीन याच्यातलं पाणी फेकून आपल्याला थंड पाणी घ्यायला लागेल. हाताने मी चोळून घेतली डाळ, आता थंडी झाली डाळ. अशी डाळ हाताने चोळल्याच्या नंतर याचे पाशे फोत्र निघतात. आपल्याला सर्व नाही काढायचे, थोडेसेच काढले तर चालतात, कारण की आपली हिरवी भाजी आहे ना. आणि हळद पण मस्त लागली, बाकी मस्त लागली. आता हे पाणी बाजूला ठेवून घेऊ. या पाण्याच्या लसणाच्या पाकळ्या आपण एका खलबत्त्यात कुटून घेऊ. जास्त आपल्याला बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे.
भाजी बनवायची आहे. तेल घेतलं टाकून, आपल्याला जेवढं तेल लागते तेवढं टाकायचं. मी आता इथं अडीच माप तेल घेतलं, कारण की शेपूच्या भाजीला आपल्याला तोल तेल थोडंसं शिल्लक लागते. आता गरम होऊ देऊ. आपलं तेल मस्त आता गरम झालं. सर्वात आधी काय करू, थोडंसं जिरं टाकून घेऊ तेलात. जिरं किती मस्त तडतडलं. आता त्याच्यात मी लगेच आपल्या कापलेल्या जे हिरव्या मिरच्या ते पण टाकून द्यायच्या. हिरव्या मिरच्या टाकल्याच्या नंतर कांदा टाकून द्यायचा. कांदा फिरून घ्यायचा. जास्त काही शेपूच्या भाजीला साहित्यही लागत नाही, एकदम साधी साधी सोपी पद्धत आहे. आपला कांदा पण आता शिजत आला, कारण की तेल मस्त तपलं होतं त्याच्यासाठी. आपण लसूण थोडासा शिल्लक घ्यायचा. लसणानं काय होते, शेपूच्या भाजीचा जसा वास येते तर यानं थोडासा मोडल्या जाते. थोडीशी हळद टाकू, कारण की हळद आपण टाकलेली आहे अगोदरच डाळमध्ये. आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकू. मीठ पण आधी टाकलं होतं आपण. फिरून घेऊ. त्याच्यातच आपली जे हे मुंगाची डाळ आहे, ही मुंगाची डाळ बिना पाण्याची टाकायची, पाणी नाही टाकायचं. पाणी असं झारून घ्यायचं आणि डाळ टाकून घ्यायची. डाळ व्हायला कसं थोडासा टाइम लागते, शेपूची भाजी लवकर शिजते. मुंगाची डाळ एकदम लवकरच अशी भिजल्या जाते. तर तुम्ही एक घंटा एक तास अगोदर मुंगाची डाळ पाण्यात भिजू टाकली तरी चालते. शेपूची भाजी जी आहे ना, याचं असं पाणी झारून घ्यायचं, सर्व पाणी काढून घ्यायचं, कारण की शेपूच्या भाजीला पाणी सुटते. अशी शेपूची भाजी टाकून घेतली तर एक वेळ फिरवून घ्यायचं. डाळ आणि शेपूची भाजी मिक्स झाली पाहिजे. किती मस्त हळद टाकल्याच्या आणि किती मस्त डाळ दिसू राहिली आपली. अशी फिरून घेतली मी, सर्व एकजीव झाले. म्हणजे कसं आपली शेपूची भाजी पण मिक्स झाली आणि मुंगाची डाळ पण मिक्स झाली. आता याच्यावर थोडंसं झाकण ठेवून देऊ. आपली मुंगाची डाळ तरी अदरकच्ची शिजल्या गेली, पण आपल्याला शेपूची भाजी थोड्या वेळ शिजवायची आहे, तर झाकण ठेवून देऊ दोन एक मिनिटं फक्त. चला आता आपली भाजी शेपूची भाजी तयार आहे. पाहू आता कशी झाली तर. मस्त झाली, सुकी सुकी एकदम मोकळी मोकळी झाली. मी पावर थोडासा कमी केला होता, म्हणजे खालून जळली नाही पाहिजे त्याच्यासाठी. आता गॅस बंद करू. आता किती मस्त झाली आपली शेपूची भाजी, मोकळी झाली, सुकी झाली, मस्त डब्यावर पण नेता येते आणि चविष्ट पण मस्त लागते. काढून दाखवतो तुम्हाला मी. पहा झाली ना मस्त मोकळी मोकळी.
अशी झाली हे आपली साध्या सोप्या पद्धतीनं शेपूची भाजी तयार. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.